प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सईला भरवण्यावरून इंद्रा मुक्ताला जरा तिखट शब्दात सुनवते. मुक्ता सईला तिच्यापासून तोडते आहे असा विचार इंद्राच्या डोक्यात येत असल्याने तिला असुरक्षित वाटत असतं. मुक्ताचं म्हणणं एवढंच असतं की सईने स्वतःच्या हाताने खायला हवं. त्यानंतर सई हट्ट करू लागते की तिला शाळेत जायचं नाही आहे. तिच्या या बालहट्टामध्ये इंद्रा तिची साथ देते. मुक्ताच्या समजवण्यानेही इंद्रावर काही फरक पडत नाही. इंद्रा तिच्या मुलाची उदाहरण देते की तिच्या चारही मुलांवर तिने संस्कार केलेत आणि तिने त्यांना लहानाचं मोठं केलं आहे. दुसरीकडे गोखलेंच्या घरी मुक्ताच्या मोठ्या बहिणीच्या मुलाला एका चांगल्या शाळेत ॲडमिशन मिळतं. तेव्हा माधवी विचार करते ती मुक्ता सागरनेही सईलाही या शाळेत ॲडमिशन करून घ्यावी, जेणेकरून दोन्ही मुलं एकत्र वाढतील. तर सई शाळेत न गेल्याने तिचा आणि सागरचा सामना होतो. सईकडे पाहून सागर काहीसा विचारात गुंतून जातो. तेवढ्यात त्याला एक फोन येतो आणि फोनवरून समोरचा मुलगा म्हणतो की मी आदित्य बोलतोय. आदित्यचा फोन ऐकून सागर उत्साहित होतो. त्याला काय करावं सुचत नाही. आदित्य त्याला भेटण्याची इच्छा व्यक्त करतो आणि सांगतो की तो हॉस्टेलला नसून सानवीच्या घरी आहे. सागरला भूतकाळातील घटना आठवू लागतात, जेव्हा आदित्य त्याच्यासमोर राहत होता. इंद्रा येऊन त्याला विचारते की सगळं ठीक आहे ना? तिला कळत नाही सागरला नेमका कशाचा त्रास होत आहे. तेव्हा सागर आदित्यचा फोन आल्याचं सांगतो, त्याने भेटायला बोलावल्याचंही सांगतो. सागर हे सांगताना रडू लागतो की आधी त्याच्याशी परक्यासारखा बोलतो. त्याला याचंही टेन्शन येतं की आधीची आता परीक्षा सुरू असेल, तो बोर्डिंग स्कूलमध्ये असायला हवा, मग तो सानवीकडे का आहे? सागर इंद्रा आणि बापूसमोर व्यक्त होतो की तो आदित्यला भेटण्यासाठी केव्हाही तयार आहे, मात्र त्याला काहीतरी वाईट घडणार असल्याची चाहूल लागलेली असते. बापू त्याला समजवतात की आदित्य लहान असल्याने त्याने त्याच्या आईच्या घरी भेटण्यासाठी बोलवलेलं आहे. खरं तर कोर्टाचे आदेश असतात की सागरने आदित्यला कॉल करू नये किंवा भेटू नये, मात्र लेकाने स्वतःहून भेटण्याची इच्छा व्यक्त केल्याने तो सरळ झुंजाडून त्याला भेटण्यासाठी जातो.
मुक्ताला समजत नाही आदित्यचं नाव निघालं की सगळेजण का घाबरतात. सागर तातडीने सावनी हर्षच्या घरी आदित्यला भेटण्यासाठी पोचतो. तेव्हा हर्ष त्याला एक फाईल देतो, सांगतो की ती फाईल आदित्यने त्याच्यासाठी ठेवली आहे आणि त्यावर स्वाक्षरी करण्यास सांगितलेलं आहे. हर्ष सागरच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी कोर्टाच्या आदेशाची आठवण त्याला करून देतो की सावनीच्या परवानगीशिवाय आदित्यला भेटू शकत नाही. सावनीही त्याच्यावर दया दाखवल्याप्रमाणे त्याला आदित्यला भेटण्यास सांगते, पण हर्ष त्याला ती फाईल घेऊन जाण्याचा आग्रह करतो. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की आदित्य सागरकडे मागणी करतो की त्याचे नाव आदित्य सागर कोळी बदलून हर्षवर्धनचे नाव त्याच्या नावापुढे लावावे. आदित्यची मागणी ऐकून सागर पार हादरून जातो.